आणि म्हणून आजही एवढ्या वादळामध्ये सुद्धा मुंबईमध्ये शिवसेनेचे तीन खासदार निवडून आले, ते शिवसेनेच्या शाखा या जिवंत असल्यामुळे. आणि आमची चौथी जागा फक्त चाळीस मतांनी हारली नाही तर चोरली. आता चौथी जागा सुद्धा लोकसभेची आमची मुंबईमध्ये निवडून आली आहे. आपण बराच वेळ इकडे बसलेला आहात, मोठ्या संख्येनं आलेला आहात. साजन भैया, ते इतक्यावर थांबू नका. गाव तेथे शाखा हे धोरण सुरू करा. गावागावात शिवसेनेची शाखा सुरू करा. लोकांना शाखेचा आधार वाटला पाहिजे की हे माझं न्यायालय आहे, हे माझं मंदिर आहे, इथे मला जाऊन न्याय मिळेल. आणि अशा प्रकारे आपण काम केलं तर माननीय उद्धव ठाकरे साहेबांना जो अपेक्षित असा आमदार या श्रीगोंद्यातून आपल्याला निवडून द्यायचा आहे, तो नक्कीच तुमच्या रूपानं हातात मशाल आणि भगवा झेंडा घेऊन विधानसभेत जाईल आणि या तालुक्याचे प्रश्न मार्गी लागतील, याविषयी माझ्या मनात शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.